देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करजखेडा कॅम्प येथे मराठवाडा सामाजिक फाउंडेशन व पत्रकार रोहित झोल पाटील यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल इतर साहित्य वाटप करण्यात आले व संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय बहात्तरे सर, शाळेचे सहशिक्षक तोगरे सर, यावेळी उपस्थित अर्जुन झोल, विलास झोल, माऊली झोल, केदार झोल व शाळेतील सर्व विद्यार्थी. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.